मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा.
केसर फुगे.
तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा.
मध्ये मध्ये स्टेप आले खाई के पान.
मुळीच नव्हतं रे.
अरे देवा, उठाले उठाले, रागच पाहिजे.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
पुढे या. ज्यांच्या मी पुढे त्यांनी पुढे यायचं. हा.
गाणं ओळखलं का?
आता शिव्या देता. हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं.
डान्स करा. कोण गौतमी येणार आहे का? तुम्हालाच करायचं आहे. हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
या. हा.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा.
तुम्ही दवाखान्यात जाऊन येता का? तुमचा आवाजच येईना हो बाहेर. हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा.
केसर फुगे.
तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा.
मध्ये मध्ये स्टेज वाले खाई के पान बना. हा, बोला.
मुळीच नव्हतं रे काना, मुळीच नव्हतं रे काना.
पैठणी देणार आहे तुम्हाला. इकडे या. चला चला, एक मोठं बक्षीस आणतो. ओ धनंजय दादा, हे बघा कसलं वहिनी भारी परफॉर्म करते काय. डिले हलका ठेवायचा, मॉनिटरला सिट्टी वाजलीच नाही पाहिजे. दिवाळीत लय भारी शो केला तुम्हाला, मग खास आठवण काढली मी. या इकडे. हा
गाणं नाही
नाही भारी करत होते ते, करा, पैठणी द्यायची तुम्हाला.
तुझ्यासाठी,
पहिल्यापासून, पहिल्यापासून
मुळीच नव्हतं रे
गाणं मलाच दम लागला हो. हा पहिल्यापासून आधी गाणं आधी परफॉर्म करा व्यवस्थित. हा असं चालीत म्हणा त्याला व्यवस्थित, छान म्हणताय.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले.
हनी सिंग या, भारी वाटलं वहिनी इकडे. हा आता पुन्हा एकदा. हा डिले नॉर्मल ठेवा, हे गायक नाही आहेत. हा वहिनी आता पिको फॉलचे पैसे देतो, इकडे बघा.
मी स्वतः करते पिको फॉल,
हा तुम्हाला 2 साड्या लागतील, 2 देतो. हा
मी टेलर आहे. मुळीच नव्हतं रे कान माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
बया, चम्मच चम्मच चम्मच. मीठ कमी करून हायच खोला थोडासा. पुढे या. हा हा.
गाणं चालू करू.
मग आता का हुलाला हुलाला करता? गाणंच आहे की. हा ना.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना.
ते पोलीसवाले. वा वा वा. बहारो फूल बरसाए, मेरा महबूब आया है, महबूब आया. राठोड साहेब, तरी म्हणलं कृष्ण इकडं चालला, इकडं चाललाय आणि हा बी कृष्ण असा पोलीसवाल्या सायकलवाल्या बिरेक लावून थांब. बोला.
मुळीच नव्हतं रे.
मला की तेच म्हणायचंय.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुमच्यासाठी, तुमच्यासाठी, तुमच्यासाठी आले वना.
क्या बात आहे. एक पैठणी घेऊन या. धनंजय दादा, तुमच्या हस्ते द्यायची का? म्हणजे जोडी आणि छान वाटेल. या जरा प्लीज. वा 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 वा. इंस्टाला सुद्धा भरपूर सारे व्हिडिओ त्यांच्यावर. तुम्ही कौतुक करता बायकोचं राव. हा ना. भांडणं झाल्यावर कोण, ऐक का बसा, मी काय बोलतो ते ऐका. भांडणं झाल्यावर माघार कोण घेतं? मला नाही वाटत साहेब घेतात हे मला गॅरंटी ना. मला जाणवत आहे की सर.
आले वना, तुझ्यासाठी आले वना.
अरे हे काय म्हणते ते वाजवा तुमच्या आईचं वाटणार फोडलं, हे काय चाललंय? हा, कुठे गेले? इकडे नाही. तू नागिन वाजवतोय, तू गावला कोणीच नव्हतं, पट्ट्या बेस वाजवतो. अरे पट्ट्या, मी इकडेच मागून पुढं. हा, छान जमतंय. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मी वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वनात.
दमले? ए पाणी आण, पाणी आण, पाणी आण पट्ट्या.
संजय नाना, त्यांना पाणी पाहिजे ते दिले. घ्या घ्या, 5ची बाटली आहे. घ्या घ्या, ह्यांना एक गिफ्ट बॉक्स देऊन टाक. चला लवकर. हा,
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले. तुझ्यासाठी सोडिले घर दार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी.
बस वहिनी, बस झालं का वापरता. ह्यांना एक बक्षीस दे, छान केलं. मी गाणाऱ्यासाठी दिलं देवाला. इको हॅलो चेक. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात.
हा, गाणं तुम्हाला की मी सांगतो. हॅलो चेक, सगळं द्या. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात,
लिंबोनीच्या झाडामागे
चंद्र झोपला ग बाई आज माझ्या पाळणाला, झोप येतना.
मुळीच नव्हतं रे कान.
माझ्या मनात.
हा, I am a disco dancer.
नाच रे मोरा आंब्याच्या
मुळीच नव्हतं.
हा, फिरून भोपळे चौकात आल्या बघा. ह्यांना मिक्सर देऊन टाका. चांगलं केलं, छान केलं. हे किंवा ते एक्स्ट्रा. या बा, या बा, या बा, या. I, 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 I. इथे या, इथे या, इथे या, इथे या. थांबा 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 थांबा. शालू झोका घे ग मैना शालू. मुळीच नव्हतं म्हणत आहे गाणं.
हा, मुळीच नव्हतं रे कान्हा.
अरे देवा, उठाले उठाले, रागच पाहिजे. बाळगे पोरचं कुठं कुठं फिरा. तुला करायचंय का? ये. एकाच बटनावर कंट्रोल करावं सर.
मुळीच नव्हतं रे कान्हा.
बस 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 देवा, अजून पडले तर हसवायचं. पिशवी पण दे त्यांना. हा,
गाणं म्हण.
मग शिव्या देता. हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्या मुळीच नव्हतं रे का.
आवाज पाहिजे हो. चला. हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
वा वा वा. ह्यांना पण एक बक्षीस दे. हा, नेक्स्ट. हे तुम्ही पण होती गेल्या कार्यक्रमाला है ना? वहिनी, मी बदाम खातो, माझं सगळं लक्षात येते, फक्त मला एकदा बघितलं चेहरा पाठ झाला. हा.
मुळीच नव्हतं माझ्या मना, मुळीच नव्हतं माझ्या.
जो जो रे जो जो. हा. पहिल्या दिवशी, पहिल्या दिवशी जन्मलं बाळ, दुसऱ्या दिवशी खात या केळ.
मुळीच नव्हतं माझ्या मना, मुळीच नव्हतं
बरं झालं का ना, एवढंच काय नाही, मुळीच नव्हतं, मुळीच नव्हतं. हा,
माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी तुझ्यासाठी मी आले मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. सोडिली घरदार सोडिला संसार, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मना, आले मना.
बीपी वाढला माझा.
नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना.
वा वा, यांना पण गिफ्ट द्या. हा,
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे,
आई माझ्या लग्नाची ग का तुलाच झाली घाई.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या,
मुळीच नव्हते रे कान्हा माझ,
तुम्ही घाबरू नका आधी. हा,
मुळीच नव्हतं रे,
कमी ऍक्टिव्ह प्लेअर.
मुळीच नव्हतं रे.
कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
हा हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा,
ए वाढून दे माय. हा, केसावर फुगे
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे.
आल्याला बिचारा निघून जाईल. बॉक्स मधलं काय त्याला. हा हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा
माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
मुळीच नव्हतं रे कान्हा,
नको. ते ह्या मूडमध्ये आले.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले.
अय, चॉकलेट आहे बाळा तिथलं. हा, नको नको, तेवढा वेळ नाही. मी लाख रुपये घेते 3 तासाचे.
नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा,
हा हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा,
मुळीच नव्हता रे,
Come here. मेरे अंगने में.
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.
जनक गवळण लिहिली का? बिले बंद करायचं नॉर्मल बोलताना मालक. जनक गवळण लिहिली का? बिचारा फाशी घेऊन सुद्धा परफॉर्म बघितलं. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात.
मी सुरुवातीला उखाणा घेणार आहे. ऐका ना, आईच्या बहिणीला म्हणतात मावशी, भैरू पाटलाचं नाव घेते डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या वाढदिवसा दिवशी. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
धन्यवाद. एक काम करूया.